कोळी समाजाच्या प्रश्नासाठी व जात प्रमाणपत्र मिळणे व त्याची वैधता प्रमाणपत्र ग्राह्य करणे या प्रश्नासाठी समाजचे नेते यांनी दिनांक 25 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर अन्नत्याग अमर उपोषणाला बसले होते. तरी जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या आश्वासने दिल्यामुळे सदर उपोषणाला हे तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती करण्यात आली आहे. यावेळी या उपोषण कार्यकर्त्याची तेलगाव भीमा येथील कोळी बांधवांच्या वतीने मंद्रुप येथे जंगी स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी मनगोळ गावचे अभिमन्यू घंटे, वांगी गावचे सूरज खडाखडे, मंद्रुप गावचे मशाप्पा कोळी असे उपोषण कार्यकर्त्याची यावेळी जंगी स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी तेलगावचे उपसरपंच लगमण्णा कोळी, माजी ग्रामपंचायत सदस्य महादेव कोळी, आदर्श शिक्षक लगमण्णा कोळी, युवक नेते लहू कोळी, युवक नेते राजकुमार कोळी, युवक नेते लायप्पा कोळी, सामाजिक कार्यकर्ते अरीफ शेख, अखिल भारतीय किसान सभेचे तालुका अध्यक्ष जावेद आवटे, लायप्पा कोळी, विजय कोळी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सकल महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी आणि ढोर कोळी या जमातीच्या ST प्रमाणपत्राबाबत आम्ही 25/9/2024 ते काल 3 तारखेपर्यंत उपोषणाला बसलो होतो. आम्ही अन्नत्याग उपोषण करत असताना आमची एकच मागणी होती की 1950 पूर्वीची जी कोळी नोंदीवरून आम्हाला ST प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि त्यावरच सुलभ पद्धतीने जात वैधता प्रमाणपत्रही मिळालं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही 9 दिवस अन्नत्याग उपोषण केलं होतं. त्यामध्ये आम्हाला महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून साथ लाभली आणि आमची अशी मागणी होती की ती मागणी जरी कोळी नोंदीवरून आम्हाला ST प्रमाणपत्र मिळत नसेल आणि आमच्या समाजाचा जमातीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न जरी आमचा नाहीसा केला आणि आमच्या प्रश्नावर सरकारनं जरी गांभीर्य पूर्ण लक्ष दिलं आणि आम्हाला सुलभ पद्धतीने दाखले दिलं तर आम्ही उपोषण माघारी घेणार होतो. पण पालकमंत्र्याने आम्हाला भेट दिली आणि पालकमंत्र्यांनी भेट देऊन सांगितले की तुमचा प्रश्न 2 दिवसात मी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन तुम्हाला परिपत्रक काढून देतो. या शब्दावर आम्ही उपोषण स्थगित केलं आणि त्यांना एकच सांगितलं की तुम्ही जरी आमच्या समाजाचा प्रश्न नाही मिटवला आणि परिपत्रक नाही काढलं आचारसंहिता लागेपर्यंत तर आम्ही तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या विरोधात जाऊन 70 लाख कोळी समाज आहे, पण आम्ही कमीत कमी 50 लाख कोळी एकत्र येऊन तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही, म्हणून आम्ही त्यांना सांगितलं आणि पालकमंत्र्यांनी परिपत्रक काढतो म्हणून होकार दिल्यानंतर आम्ही आमचं आंदोलन स्थगित केलं.
या ठिकाणी आमचे तेलगावचे कोळी बांधव हे उपसरपंच लगमन्ना कोळी असतील किंवा लायप्पा कोळी सर असतील व त्यांचे सर्व सहकारी आज मंद्रुप येथे येऊन आमचे मंद्रुपचे मित्र आरिफ शेख सर यांच्या घरासमोर किंवा यांच्या ऑफिस कार्यालयासमोर मोठ्या सत्काराचा कार्यक्रम यांनी आयोजित केला आणि आमचा सत्कार त्यांनी सर्वांनी मिळून केलेला आहे. हा सत्कार आम्हाला एक त्यांनी प्रोत्साहन देण्यासाठी असेल किंवा आम्ही 9 दिवस जो त्याग केला यासाठी त्यांनी आमचा हा सत्कार केलेला आहे. त्यामुळं आम्ही समाज बांधव म्हणून किंवा एक आपले सहकारी म्हणून आम्ही त्यांचे मनापासून आभारही मानतो. पण हा आम्हाला सत्कार, सर्वात मोठा सत्कार आम्हाला त्याच वेळेस वाटेल ज्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे 70 वर्ष झालं कोळी समाजावर जो अन्याय चालू आहे तो ज्या दिवशी हा कलंक पुसून जाईल किंवा जो अन्याय पारतंत्र्यातून आम्हाला संपून जाईल त्या दिवशी महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सत्कार हा झालेला असेल एवढा आम्हाला नक्की वाटेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता आमचे सहकारी अभिमान घंटे यांनी सांगितल्याप्रमाणे पालकमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला की 2 दिवसामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून की जसं TSP क्षेत्रातील प्रवर्गाला जसं ज्या पद्धतीने STचे दाखले मिळतात कोळी नोंदीवरून त्याच पद्धतीनं आम्ही OTSP क्षेत्रातील देखील कोळी बांधवांना आम्ही 100% सर्टिफिकेट देण्यासाठी आम्ही परिपत्रक काढू असं ते बोललेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे किंवा जे सत्तेतले आमदार लोक होते किंवा जे जे कोणी सत्ताधारी आहेत त्यांना अजूनही आमचं तेच सांगणं आहे की तुम्ही जर आचारसंहितेच्या आधी 2-4 दिवसामध्ये जर परिपत्रक काढलं कोळी नोंदीवर तर महाराष्ट्रातल्या 70 मतदारसंघामध्ये कोळी समाजाची 20,000च्या पुढं आणि 50,000च्या आसपास मतदान आहे, ते सर्वच्या सर्व वनवे हे सत्ताधारी पक्षाला पडेल. आणि जर त्यांनी जर ह्या 2 आचारसंहितेच्या आधी परिपत्रक जर नाही काढलं तर ह्या 70 मतदारसंघात त्यांना पराभवाला सामोरं जावं लागेल असं आम्ही त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्हाला अजूनही आशा आहे की आचारसंहितेच्या आधी महायुतीचं सरकार असेल, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा फडणवीस साहेब, अजितदादा असतील हे आणि पालकमंत्री स्वतः चंद्रकांत दादा त्यांच्या मागं लागून परिपत्रक काढून ह्या कोळी बांधवांना न्याय देतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि आज जे आमचा जो काही सत्कार झाला मंद्रुप भागामध्ये सर्वांचा आम्ही मनापासून ऋणी एवढं नक्की सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.